बकरीदच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोलीस ठाण्यात आयोजित मुस्लिम समाजाच्या शांतता बैठकीत उपाधिक्षक साळवी बोलत होते प्रारंभी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी केलेल्या नियोजनाची तसेच प्रत्येक गावात घेतलेल्या शांतता बैठकीची माहिती दिली यावेळी औरवाडचे माजी उपसरपंच दादे पाशा पटेल यांनी कुरुंदवाड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये कोणत्याही प्रकारच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही असा विश्वास दिला यावेळी उपनिरीक्षक सागर पवार फारुख जमादार विवेक कराडे ज्ञानदेव सानप सरपराज जमादार नजीर मखमल्ला इकबाल पटवेगार जाफर पटेल सईद पटेल अफसर पटेल चांद कुर्णे असलम जमादार शकील भिलवडे राज महम्मद गर्गरे जावेद जमादार अजित दानवाडे सरदार जमादार रमजान नदाब आरमान जमादार मौला नदाब यासीन दानवणे आदी उपस्थित होते येत्या सतरा जून दोन हजार चोवीस रोजी बकरी ईद हा आ, मुस्लिम धर्मियांचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे त्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीतील गावामध्ये शांतता राहावी आणि या सणाच्या अनुषंगाने जी तयारी करण्यात आलेली आहे तिचा आढावा घेण्याकरता आज कुरुंदवाड पोलीस स्टेशन या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली होती ईद बकरी ईदच्या अनुषंगाने कोणताही कायदा व सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता पोलीस प्रशासनातर्फे संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे त्याचसोबत प्रसारमाध्यमे सोशल मीडिया याच्यावरून आक्षेपार्ह मेसेज टाकणे आणि त्यातून धार्मिक भावना दुखावणे यांसारखे प्रकार होऊ नयेत त्यासोबत गोवंश हत्या होऊ नये याकरता देखील सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत पोलीस प्रशासनाचं बकरी ईदच्या अनुषंगाने कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावांमध्ये योग्य प्रकारे लक्ष आहे आणि कायदा व सुव्यस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेण्यात येत आहे बकरी ईदच्या सर्वांना शुभेच्छा धन्यवाद